नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी वेगळी अशी रेसिपी बनवणार आहे पत्ताकोबीपासून. इथं कट करून घेतलेली आहे पत्ताकोबी. तर एकदम बारीक अशी पत्ताकोबी कट करून घेतलेली आहे. आता याला धुवून घ्यायचे, कारण मोठी कोबी असल्यावर धुता येत नाही. थोडंसं पाणी टाकून धुवून घ्यायचं आहे. तर मुलांच्या डब्याला पण द्या किंवा असंच पाहुणे आल्यास पण करू शकता. नवीन अशी रेसिपी आहे. तर इथं मी एक कांदा कट करण्या बारीक उभा कट करून घेणार आहे. तर वरचं साल काढून धुवून घेतलेलं आहे. उभ्या आकाराचा कट करून कांदा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे पत्ताकोबीमध्ये. आणि थोडीशी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, ती पण कट करून टाकायची. तर थोडंसं एक मोठी लसणाची कुडी घेतलेली आहे, खिसून टाकायची याच्यामध्ये. तर याच्यामुळे एकदम छान असं चव लागते या नाश्त्याला. आणि थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, ती पण थोडं खिसून टाकायची याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकायचे, थोडीशी हळद टाकायची, लाल तिखट टाकायचे, धने जिरे पावडर टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचे आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याला कालवून घ्यायचे. तर मिक्स करून घ्यायचे छान असं भज्याच्या आकाराचं असं मिश्रण तयार करायचे. तर भज्याचे पीठ जसं मळताव तसं ह्या पिठाला मळून घ्यायचे. तर मी इथं मी भजे बनवणार नाही किंवा पराठे पण बनवणार नाही. आणि इथे एक चमचा तांदळाचं पीठ टाकले. तांदळाचं पीठ नसेल तर थोडासा रवा टाकला तरी चालते. आणि आता मिक्स करून घ्यायचे. तर आणखीन थोडंसं पाणी लागणार आहे, मी थोडंसं पाणी टाकणार आहे आणि मिक्स करून घ्यायचे. तर इथं मी ओवा टाकलेला आहे. थोडंसं बेसन पीठ असल्यामुळं थोडासा ओवा टाकायचा आहे, अर्धा चमचा. तर हातावर चोळून टाकलेला आहे. चिमूटभर खाण्याचा सोडा टाकलेला आहे. आता मिक्स करून घ्यायचे.
आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे मी, थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता एकदम छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. दहा मिनटं असंच ठेवायचे. आता गॅसवर मी तवा ठेवलेला आहे आणि तेल लावून घ्यायचं आहे ब्रशनं. तर तव्यावर मी एक एक चमचा हे मिश्रण टाकून घेणार आहे आणि थोडंसं पांगवून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. तरी ही मी रेसिपी बनवली आणि मुलांची फेवरेटच झाली. सर्वच ही रेसिपी खाऊन टाकली मुलांनी आणि एकदम छान चवदार अशी लागलेली आहे आणि घरभर एकदम छान असा सुगंध पसरलेला आहे ही रेसिपी बनवत असताना. तर इथं मी तव्यावर चार चमच्याने असं चार ठिकाणी ब टाकलेलं आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचे आता आणि गॅस कमीच ठेवायचा आहे आणि एकदम खमंग असं भाजून घ्यायचे. दहा मिनिट झाकण ठेवायचे. आता इथे दहा मिनिट झालेले आहेत, गॅस कमीच होता आणि आता वरच्या बाजूला थोडंसं तेल लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीने थोडंसं आदर करून घ्यायचं चमच्यानं. तर कमी तेलाचा वापर करून एकदम छान असा पदार्थ तयार झालेला आहे, बघू शकता. आता दोन्ही बाजूने एकदम छान खरपूस असं भाजून घ्यायचं तेल लावून. तुम्ही आणखीन याच्यामध्ये भाज्या दुसऱ्या ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर बघू शकता एकदम छान असं दोन्ही बाजूला खमंग भाजून घेतलेलं आहे. दहा ते पंधरा मिनटं असंच भाजत राहायचं आहे, कारण बेसन पीठ थोडा वेळ लागतं भाजायला. बघू शकता एकदम खमंग असं मी भाजून तयार केलेला आहे नाश्ता. तर डब्याला द्या किंवा मुलांना असं खायला पण द्या, एकदम नवीन आणि एकदम टेस्टी असा नाश्ता आहे आणि पौष्टिक पण आहे आणि झटपट होणारा असा नाश्ता आहे. तर बघू शकता एकदम छान असा तयार झालेला आहे. दह्यासोबत किंवा सॉससोबत खायला पण एकदम चवदार लागतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.